कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. आता तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, थोडंसं जिरं घालायचं आहे. ती जिरं आणि मोहरी फुलली का हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर 1 चमचा भरून आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घातली आहे. तिला छान तिचा कच्चेपणा निघतोसर परतून घ्यायची आहे. तर आलं लसणाची पेस्ट छान परतून झाली की ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेले हे मी 3 टमाटे घेतलेले आहेत. 3 टमाटे स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेत. त्यात टमाटे घातल्यानंतर टमाट्यांना आपण व्यवस्थित परतून घ्यायचे. टमाटा परतताना त्याच्यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे टमाटा आपला पटकन गळतो. मीठ घातल्यानंतर टमाटा आणखीन मी छान परतून घेतला आहे आणि एक 5 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेतलं आहे. आता झाकण काढल्यानंतर टमाटा आपण परत एक वेळ छान चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपला टमाटा पण छान गळून गेलेला आहे. तर टमाटा चांगला शिजल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला मी अर्धा चमचा साखर घातली आहे. टमाटा आंबट असतो त्यामुळे थोडीशी साखर घालायची. साखर घालून मिक्स करून घेतल्यावर ह्या चटणीमध्ये मसाले घालून घेऊया. तर मसाल्यांमध्ये लाल मिरची, हळद आणि चिमूटभर गरम मसाला घातला आहे. सगळे मसाले घालून भाजी आपल्याला एक वेळा परत मिक्स करून घ्यायची आहे. तर आता भाजी मस्तपैकी मिक्स करून झालेली आहे. ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि थोडीशी कसुरी मेथी मी हाताने चिरून घातलेली आहे. तर अर्धा चमच्यासारखी कसुरी मेथी मी ह्या चटणीमध्ये घातली आहे. तर ह्या रेसिपीला चटणी किंवा भाजी पण म्हणू शकतो. आता आणखीन थोड्या वेळ झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया. आता एक 2-3 मिनटांनी मी झाकण काढून थोडंसं पाणी घालून घेतलं आहे. पाणी घालून चटणीला परत एक वेळा मिक्स करून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं की चटणीवर परत झाकण ठेवून 1-2 मिनटं परत आणखीन शिजवून घेऊया. तर 2 मिनटानंतर झाकण काढून घ्यायचं. आता आपली चटणी छान लुसलुशीत शिजलेली आहे. आपली चटणी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून टाकायचा आहे. ही चटणी खूप स्वादिष्ट लागते. चपातीसोबत खाऊ शकता किंवा मग भाकरीसोबत पण खूप छान लागते. तर तुम्हाला माझी ही टमाट्याची चटणी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.